कुठपर्यंत पाणी भरतं पावसात?
पावसात जास्तच पाऊस झाला तर इथपर्यंत लेवल असते.
अच्छा, इथपर्यंत पाणी भरतं. तर हे आहे कुत्रं, या कुत्र्याच्या आतून ही खिळी गेलेली आहे, बरोबर ना?
जसं जमेल तसं तुम्ही काढा.
बरोबर आहे ना?
हो.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या Malvani life YouTube channel आता जवळजवळ सहा ते सात वर्ष झालेली आहेत. पण जर मागे बघत असताना जर आपण सहा सात वर्षा अगोदर आपला पहिला जो व्हिडिओ बनवला तो याच जेटीवरनं बनवलेला. हडी ग्रामपंचायत येणाऱ्या कोडाम गावातील ही जेटी आहे आणि या जेटीचा वापर समोरील जुवा बेटावर जाण्यासाठी केला जातो. तर इथूनच आपल्या खेकडे पकडण्याच्या व्हिडिओला आपण सुरुवात केलेली. आजच्या व्हिडिओच्या विषयाकडे बघत असताना आपण आधुनिक आधुनिकतेकडे जेव्हा चाललो आहोत त्यावेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये आपण बदल करत गेलो. जसं ए फॉर एक्झाम्पल आपण बैलगाडीची जा जी जागा आहे ती ट्रान्सपोर्टेशनसाठी टेम्पोने घेतलेली आहे. अधिक वेगाने प्रवास करण्यासाठी आपण विमानाचा वापर करत आहोत आणि यामुळे काही गोष्टी आता लुप्त होत चाललेल्या आहेत. जसं आपण विहिरीतनं पाणी काढण्यासाठी या अगोदर लाटेचा वापर करत होतो, आता त्याची जागा मोटर पंपाने घेतलेली आहे. पण ही लाट आपल्या पुढच्या पिढीला कळावी, या लाटेचा उपयोग कशा प्रकारे केला जा जायचा आणि लाट कशी बांधली जाते या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मी आणि अधिराज आम्ही दोघेजण आलेलो आहोत या हडी गावा हडी ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या या कोडमवाडीमध्ये. या कोडमवाडीमध्ये इथे ही पाटकरांची काही घरं आहेत या बाजूला आणि आता इथे नव्याने हा रस्ता होऊ घातला आहे, बघूया कधी पूर्ण होईल तो. शेलटी, याच्या पुढचं गाव शेलटी आणि शेलटीच्या नंतर आपली रेवंडी, अशी ही गडनदी आहे पूर्ण. आणि या गडनदीमध्ये हे दोन बेटं आहेत, समोर आपण त्या बेटावर जाणारच आहोत. ते म्हणजे एक तर आहे हा पाणखोलचा जुवा, जुवा म्हणजे बेट, आणि त्याच्या बाजूला असणारा बंडा आणि त्याच्या पुढे तोंडवळी गाव. म्हणजे तोंडवळी आणि हडी या दोन गावांच्या मध्ये वसलेले हे दोन बेटं, एक तर आहे जुवा आणि त्याच्या बाजूचा आहे बंडा, म्हणजे पाणखोलचा जुवा आणि बंडा. तर आता ही जी जेटी आहे या जेटीवरनंच आपल्याला प्रवास करून समोरील बेटावर जायचं आहे. समोरून जी होडी प्रवासाची जी होडी आहे ती होडी आता समोरून येईल आणि मग त्या होडीत बसूया. काय दर आहे तिकिटीचा तो पण आपण पाहूया. पण आपला हा व्हिडिओ दाखवण्याचा मूळ उद्देश आहे ती म्हणजे लाट.
ही कुठली होती?
चल सांभाळून बस, हात द्या आजोबांना. बस बस आहे.
बरं. हो
गुरुनाथ मिडगाव मिडबावकर काका आहेत. आणि आता ही तरीची होडी तुम्हीच चालवतास.
हो हो.
किती तिकीट हा?
रिटर्न म्हणजे इथले गावातले असले तर वीस रुपये, आणि जर पर्यटक आले तर पन्नास.
वीस रुपये, प पन्नास रुपये रिटर्न.
हां हां.
अच्छा, म्हणजे गावातला ना किती वीस रुपये रिटर्न.
वीस रुपये रिटर्न म्हणजे कशी लोक रोज येणारे असतात ना, ते काय मजा करण्यासाठी येतात, त्यांना काय एवढे.
बरोबर, रोजची असतात. बरोबर बरोबर, अगदी अगदी अगदी.
<laughs>
आणि ही बोटीला ह्याला हे का काय म्हणतात, उलांडी ना, बॅलन्स करण्यासाठी एका बाजूला बोट होऊ नये म्हणून.
उंडाली बॅलन्स. इंग्लिश इंग्लिशमध्ये बॅलन्स बोलतो, मराठीत उंडाली.
ओके, उंडाली उंडाली.
नवीनांना समजणार नाही.
ओके, पण हे आता टायमिंग काय असतो आपला?
सकाळी साडेआठ, संध्याकाळी सातपर्यंत.
अच्छा, संध्याकाळी सातपर्यंत, साडेआठ ते सातपर्यंत.
हो, आणि कोणी सांगितलं तर थांबतात कोण तरी, पर्याय नाही ना.
अच्छा, कोणी येणार असेल तर थांबता तुम्ही. बरोबर बरोबर.
<laughs>
सो बोटीशिवाय पर्याय नाही. काही लोकांकडे बोटी आहेत.
कोण नाही
आ, तरी दिवसांना किती ट्रिप होतात तुमच्या?
तरी पंचवीस तीस असे एक एक आला तरी जावं लागतं.
पंचवीस ट्रिप होतात. एक आला तरी. आता आम्ही आमच्या एकट्यासाठी आले आणि असे कोणतरी मागून येत होते काका.
त्यामुळे आता या तुम्ही गेला परत येणार नाही येणार यायलाच पाहिजे.
हा, जर आपण अर्ध्यावर गेलो असतो तर काकांसाठी पुन्हा यावं लागलं असतं. अधिराज कसं वाटतंय?
चांगला.
कचरा टाकायचा नाही, कचरा पिशवीत टाकायचा.
हं.
तर आता आपण या जेटीला उतरलोय. नंतर आल्यावर पैसे चालेल ना? ओके, चला. हे काय माहिती आहे बाबू, मासे पकडायची जाळी आहे. तर आता आपण संपूर्णपणे बेटावर आलो आहोत आणि आता आपण पहिला ओमकारचं घर गाठूया. नंतर थोडक्यात जराशी बेटाची माहिती देखील मी देणार आहे तुम्हाला. बघाल आजूबाजूला तर संपूर्ण हिरवळ आहे. ओमकारचा कुठेतरी टाकळ्याचा आवाज आला.
तर आपल्याबरोबर ओमकार, ज्याला आपल्या सुरुवातीच्या म्हणजे सर्वात पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आता ओमकार सात वर्षांनी मोठा झाला. <laughs> ओमकार, आता आपल्या ह्या पूर्ण ही जी आता पायवाट आहे ही पूर्ण आपल्या गावामध्ये फिरते.
हा. हो, आमच्या घरापर्यंत, खालचा वाडा असं म्हटलं जातं, तिथपर्यंत फिरते.
अच्छा, ओके,
आता दुसऱ्या वाट्याचं काम चालू करायचं आहे.
अच्छा.
हो.
आणि ही आता ग्रामपंचायतीने केलेली वाट आहे.
ग्रामपंचायत नाही केली, हडी ग्रामपंचायत.
ओके, अच्छा. आणि याच वाटेवरनं आता तुम्ही व्हेकल तर इथे काय वापरता का तुम्ही?
एक नारळ पाडतात त्याच्यासाठी जी छोटी एक गाडी आहे, घरी आहे, दाखवतो ती गाडी आहे.
अच्छा, बाकी कुठलीच व्हेकल नाही,
बाकी व्हेकल काय येत नाही, पायी प्रवास सगळा, सगळा पायी.
सगळा पायी प्रवास. ओके, म्हणजे बैलगाडी पण नाही इथे.
हो, एक छोटी तिकडे एक व्हेकल आहे, ते चालते.
अच्छा अच्छा, ती हात हाताने ढकलायची, पण डिझेलवर आणि इंजिन म्हणजे पेट्रोलवर काहीच नाही इकडे, सगळा जो प्रवास.
हा, हाताने टाकलं नाही, डिझेल पेट्रोल तर नाही. लॉकडाऊन मध्ये फक्त मी आणलेली होती एक टू व्हीलर, बस, बाकी नाही.
अच्छा, ती पण बोटीने घेऊन आलेला.
मोठी नाही हो.
ओके, चल. तर पुढे चालत असताना आपल्याला काही मळे दिसलेले आहेत. तर ओमकार, इथे कुठल्या प्रकारची शेती केली जाते?
तिथे कोळी, पावटे, वरणे, वालीची भाजी तिथे पण केली आहे.
अच्छा
सगळे पावटे आहेत, वाली आहे.
अच्छा, पण आजूबाजूला जरी खारं पाणी असलं, मध्ये बेट आहे,
तरी मध्ये ही पण बो ही विहीर आहे आपली, ती सुद्धा गोड्या पाण्याचीच विहीर आहे.
गोडच पाणी आहे.
आणि ते जेवढी पूर्ण शेती होती पहिली ना, सगळ्या शेतीला याच विहिरीने पाणी दिलं.
ओके, हां,
इथे सुद्धा लाट होती एक, आणि पूर्ण शेती इथे गोलतकर कुटुंबियांची शेती.
अच्छा, याच. ओके, अच्छा, ही गोलतकर कुटुंबियांची संपूर्ण शेती आहे. आता ज्याच्यामध्ये काय काय लावलं म्हणलं तू? वाल.
वाली, पावटे, कोळीत, वरणे, लाल भाजी असते, मुळ्याची भाजी असते.
अच्छा, म्हणजे पावसाळा संपला की मग हे सगळं चालू होतं.
हो हो, गिमातली शेती बोलतात ती.
ओके, पण इथे आता जर पावसामध्ये पूर आला तर इथे पाणी येतं का वर?
हो, पाणी येतं इथे असतं, कमरे एवढं तरी पाणी असतं पाऊस.
कमरेवर एवढं पाणी असतं, मग भात शेती होत नाही पावसात?
हो, भात शेती होते, भाताची शेती खाली गेली. अतिवृष्टीमुळे जर काही नुकसान झालं तर होतं थोडंफार, पण पावसाचं पाणी लवकर निघून गेलं तर तो म नाही, पण मळ जो साठतो त्याच्यामुळे शेती अजून चांगली होते.
अच्छा, तर शेतीला काय प्रॉब्लेम नाही होत. ओके, अच्छा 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 अच्छा, ओके.
हो
हा ट्रिलर आणलेला आहे,
हो, पॉवर टिलर आहे.
हा शेतीसाठी तुम्ही वापरता इकडे.
हो, आमचंच आहे तो.
ओके, तर समोर आहे हे ओमकारचं घर आहे आणि गोलतकर कुटुंबियांचं संपूर्ण घर, बरोबर ना ओमकार?
हो,
आता ही घरं जमिनीपासून ह्यांचा जो मेन प्लिंथ म्हणतो ती किती उंच आहे बघा प्रत्येक घराची. तर ती याच्यासाठीच की पावसात कुठपर्यंत पाणी भरतं पावसात?
पावसात जास्तच पाऊस झाला तर इथपर्यंत लेवल असते.
अच्छा, इथपर्यंत पाणी भरतं.
आणि
ओके, म्हणून आता घराची ॲक्च्युअल प्लिंथ आहे ती बघा, ही प्लिंथ आहे घराची, फ्लोरिंग लेवल ही बघा, ही संपूर्ण फ्लोरिंग लेवल एवढ्या वर आहे. कारण का पावसामध्ये जर अतिपूर आला तर पाण्याची लेवल इथपर्यंत असते, म्हणजे जवळजवळ बघाल तर जमिनीपासून तीन साडेतीन फूटपर्यंत पाणी असतं, बरोबर ना? ओमकारने एक गाडी बनवली आहे.
काय नाही करणार. ही गाडी कशासाठी वापरता तुम्ही?
ते नारळ आणण्यासाठी नदीवरून, बागेतून, किंवा सिमेंट आणायचं असेल, चिरे आणायचे असतील.
अच्छा, ओके. आता मला सांग, ही आजूबाजूला घरे घरं दिसत आहेत, ही आता चिरेबंदी झालेली आहे, स्लॅबची घरं झालेली आहेत, पण आता हे जे चिरे वाहतूक कशा प्रकारे केली जाते?
हां हां हां. ती माझी एक बोट आहे तिथे, त्या बोटीतून चिरे इथे आणले जातात.
अच्छा अच्छा,
आणि तो मगाशी टिलर दाखवला आपण तिथे, पॉवर टिलरमधून ते ट्रॉली बनवलेली आहे.
हां, प्रत्येक साईट, अच्छा, त्या प्रत्येक साईटपर्यंत ते चिरे आणतात.
हां हां, प्रत्येक साईड पर्यंत.
मग रेती, चिरे, जे काय बिल्डिंग मटेरियल असेल ते सगळं तुम्हाला वाहतूक करत, म्हणजे जवळजवळ तुम्हाला डबल रेटला पडत असेल,
हां, वाहतूकच करायचं. हो, म्हणजे तिप्पट पडतं ते, तिप्पट पडतं.
तिप्पट पडतं.
तर हे आम्ही बांधलंय घर, या खर्चात असली दोन घरं रोड लाईनला झाली असती.
अच्छा, नक्कीच नक्कीच.
हो
पण त्या या ट्रान्सपोर्ट सर्व्हिसमुळे हे सगळ्या गोष्टी महाग आहेत.
हो, डबल टिबल किमतीत जातात ते.
बऱ्याच ठिकाणी गोठे पण दिसत आहेत ना, तर गाई म्हशी पण आहेत.
हो, खूप गाई म्हशी आहेत. हो
ओके, तर लोक गाई म्हशी पण पाळतात. आणि बऱ्याच ठिकाणी मी ओमकार हे गवताच्या ह्या गंजी पण बघितल्या आहेत.
हो.
तर भात शेती बऱ्यापैकी केली जाते, म्हणजे
पावसाळ्यामध्ये गुरांना खाण्यासाठी ते गवत स्टॉक केलं जातं.
स्टॉक केलं जातं. येस. आणि हे आपलं देऊळ आहे ना,
हो, वाडोळेश्वर मंदिर.
कुठलं हे? हे ग्रामदैवत आपलं.
वाडोळेश्वर मंदिर, ग्रामदैवत पानफुल जुव्यावरचं.
आणि याची जत्रा साधारण कधी असते?
जत्रा आता एक एक गेल्या आठवड्यातच झाली.
अच्छा, म्हणजे गेल्या मंगळवारी होती जत्रा, बरोबर ना?
गेल्या मंगळवारीच झाली. हो हो,
म्हणजे साधारण सात एक तारखेला जत्रा होती.
सात तारीखला.
दरवर्षी त्याच दरम्यान असते.
हो, त्याच दरम्यान असतं. हो
आणि इथे पण मळे दिसतात ना शेतीचे?
हो, हे मळे आहेत आणि आपल्याला तिथे जायचं आहे ते.
ओके, त्या बाजूला जायचं आहे. तर आपल्याबरोबर आपकर काका आहेत. नमस्कार काका, तुमचा जन्म याच बेटावरचा?
नमस्कार. महाजन्म माझा बेटवरचं.
अच्छा, पण आता आधुनिकतेकडे वळत असताना बरेच लोक आता मोटारचा वापर करतात, पण तुम्ही अजूनही लाटच वापरताय.
हो, लाट वापरतो तिथे. मला तशी काही सुविधा नाही ना लाट याची.
बरोबर, इलेक्ट्रिक कनेक्शनची नसल्यामुळे अजूनही तुम्ही ती पारंपरिक पद्धत जपून ठेवली आहे.
सु- सुविधा नाही. हा, जपून आहे. वा- वाढ वाढल्यापासूनच आमची आहे.
अच्छा,
हा, ते अजूनपर्यंत मी ते.
ते मिरच्या आधुनिक
आणि हे कसं बरं पडतं म्हणजे लाईट गेली म्हणायला नको, हे म्हणायला नको, अ, ते लाईटीवर अवलंबून राहायला नको.
बरोबर
आपला घे केव्हा हवं त्यावेळी गेलं आणि पाणी काढलं असं आहे.
बरोबर.
ते कुळीद आहेत, पावटा वाल वाल जे म्हणतात ना.
अच्छा, हां, वाल आणि कुळीत,
हा हा वाल म्हणजे वाल नाही, हे एका का ह्या म्हणतात वरणे वरणे.
वरणे वरणे.
हा, ते गावठी गावठी भाषेत.
ओके ओके, हां, हे वरणे.
आणि वाल ते दुसरे सफेद जातात ते. हा,
खालचा पाना ना
तर याची ही अशा प्रकारे शेती केली जाते.
आणि ह्याच्यात आता हे मिरची लावलेली हा.
अच्छा, ही मिरची पण लावली आहे.
हा, मिरची अलकुल आहेत.
ओके, मग ही तुम्ही स्वतःच्या खाण्यासाठी वापरता की विक्रीसाठी करता?
ही स्वतःच्या खाण्यासाठीच,
दहा पंधरा नको, पाच गावले तरी पण.
अच्छा, विक्रीसाठी नाही करत.
विक्रीसाठी नाही.
ओके.
हा, हे
तर आता हे ज्या सगळ्या गोष्टी आपण बघतोय, वाल लावलेले आहेत, वरणे लावलेले आहेत, त्याच्यानंतर मिरची लावलेली आहे, या सगळ्यांना जे पाणी घालण्याचं काम, विहिरीतनं पाणी काढण्याचं काम ही समोर असणारी लाट करते. तर त्या लाटेची आता आपण माहिती जाणून घेऊया. तर काकांनी इथे मोहरी पण लावलेली आहे, मूग पण लावलेली आहे, कोथिंबीर पण लावलेली आहे आणि हा मका पण लावलेला आहे.
गवार आहे.
अच्छा, गवार पण लावलेली आहे. मग तुम्हाला सगळं जे लागतं ते सगळं तुम्ही पेरलेलं आहे.
हा, ही भेंडी. हा, ही भेंडी आहे.
भेंडी लावलेली आहे, वाली, ओके.
हा, ही वाली ते लांब येतात ते. हा, मुळा आहे.
मुळा पण आहे, हा मुळा आहे, तिथे लाल माठ आहे, बरोबर.
ही लाल भाजी, लाल माठ.
आणि हे ही
ही चवळी आहे.
अच्छा, ही चवळी आहे, हे उडीद,
हा, हे उड उडीद आहेत. हा, हे कुळीद आहे.
कुळीद पुढचे,
हे हा, हे पुढे हा, वाल हे का पावटे, हे ते तांबडे तांबडे पावटे जे येतात ना.
ओके, हां ते पण लावलेले तिकडे. तर काका, जी गोष्ट पाहण्यासाठी आम्ही इथवर आलेलो आहोत ती आता आपण पाहूया. लाटेबद्दलची माहिती जाणून घेऊया आपण. तर माझा पहिला प्रश्न आहे की ही जी विहीर आहे, या विहिरीतनं हे पाणी काढल्यानंतर ह्याला पाट म्हणतात, म्हणजे हा जो चॅनल आहे त्याला पाट म्हणतात.
हा, या पाटात, हा या पाटाने ते
या पाटात एकदा पाणी ओतलं तर ते गुरुत्वाकर्षणाने सगळीकडे सगळीकडे फिरतं.
हा
म्हणजे सांगण्याचा उद्देश याचा आहे की ओमकार, विहीर आणि जी लाट आहे ही नेहमी जमिनीच्या वर वरील बाजूस हवी,
हा
वरील बाजू सगळी
म्हणजे जेणेकरून गुरुत्वाकर्षणाने सगळं पाणी.
सगळं पाणी जाणार आहे.
जाणार
मग विहीर मारताना पण तुम्ही हा विचार करता, विहीर खोदताना पण हाईटला पाहिजे, बरोबर.
हो, विहीर थोडी हाईटला पाहिजे.
तर आता जमिनीची जर लेवल बघताय तर इथे पाणी ओतल्यानंतर ही जमीन या बाजूला खाली गेलेली आहे, तशीच या बाजूला देखील खाली गेलेली आहे. तर एकदा इथे पाणी ओतलं तर ते पाणी आहे ते ग्रॅव्हिटीने खाली जाणार सगळीकडे.
खाली जाणार. हवं तसं चॅनल आपण फिरवू शकतो, कुठे न्यायचं पाणी तिथे.
ओके. आणि आता या बाजूला जर पाणी वळवायचं नसेल तर तिथे माती टाकायची.
तिथे माझ्या जगाचे बांधतात
माती टाकायची, तो चॅनल क्लिअर करायचा.
ओके.
आणि दुसरीकडे वाट द्यायची त्याला जायला.
आणि दुसरीकडे पाणी फिरवायचं. ओके. तर काका, आता ही जी संपूर्ण एक लाट आहे, ह्याला संपूर्ण गोष्टी जोडल्या गेल्यानंतर त्याला लाट म्हणतात, बरोबर ना?
हो,
जसं नांगराच्या वेगवेगळ्या पार्ट्स असतात तसंच ह्या लाटेचे देखील वेगवेगळे पार्ट आहेत.
वेगळे पाट
तर ते वेगवेगळे पार्ट कोणते आहेत त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. जर आता हे उभं व्ही आकाराचं जे बेचकीसारख्या आकाराचं लाकूड आहे त्याला काय म्हणतात?
जय का.
डेळका.
हा,
तर या डेळक्यामध्ये आडवं जर तुम्ही बघितलं तर इथून आणि इथे हे लाकूड घातलेलं आहे, त्याला काय म्हणतात?
एक खिळी, हा ते खिळी म्हणतात.
खिळी, म्हणजे जे खिळ्याचं काम करतं.
हा हा आणि
ओके. हे जे लाकूड तुम्हाला दिसतंय हे खिळी म्हणतात.
हा हे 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 कुत्रं.
आणि हे लाकूड या ह्याच्यातनं गेलंय त्याला काय म्हणतात? कुत्रं.
हा
एक मिनिट आपण या बाजूने बघूया कुत्रं म्हणजे काय ते. <coughs> ओके. तर हे आहे कुत्रं. या कुत्र्याच्या आतून ही खिळी गेलेली आहे, बरोबर ना?
दोन, हा
आणि ती डेळक्याच्या एक या बाजूला आणि एक या बाजूला अशी लागलेली आहे.
हा लागली.
ओके. आता त्याच्यानंतर त्यालाच ह्या कुत्र्यालाच लाग लागलेलं हे जे लाकूड आहे त्याला काय म्हणतात?
ही वासोळी
वासोळी. वासोळी खालून ते शेवटपर्यंत.
वर.
हे कुठल्या प्रकारचं लाकूड असतं?
हा, हे हे उंडलीच आहे.
उंडलीचं लाकूड.
हा,
उंडलीचं लाकूड पाण्याने खराब होत नाही म्हणून शक्यतो उंडलीचं लाकूड वापरतात.
ओके, आता या उंडलीच्या लाक लाकडाला ज्याला काय म्हणतात बोलला तुम्ही?
वासोळ.
वासोळी.
हा
त्या वासोळीचा जो एंड पॉइंट आहे इथे हे काय आहे?
हा त्याला ही ही दुसरी खिळी लावलेली आहे.
अच्छा, ही खिळी लावलेली आहे.
हा बारासाठी. ह्या हा बार म्हणजे हा धोंडा जो आहे ना त्याला बार बोलतात.
ओके, हा जो आपला चिराचा दगड आहे तो या बाजूला वेट ठेवलेला आहे आपण.
हा, त्याला बार. हा
ओके, आणि हे बघा, ही खिळी जी आहे ही चिऱ्यातनं आरपार जाऊन या वासोळीत गेलेली आहे.
त्याला वासोळीला टच झालेली आहे.
ओके, आणि तो चिरा बांधून घेतलेला आहे.
हा
तर या साईडला हा भार दिलेला आहे. ओके, आता त्याच्यानंतर ही जी आता आपल्या गोड्या पाण्याची जी विहीर आहे त्या विहिरीवर आपण हा हे खालचं लाकूड टाकलेलं आहे ना.
ही हा हे लाकूड टाकलं. फापाळ फापाळ हा
ओके, ह्याला काय म्हणतात? फापाळ. त्या लाकडाला पण विशिष्ट प्रकारचं नाव आहे, ते म्हणजे फापाळ. आता ही जी वासोळी आहे या वासोळीच्या या टोकाला एक बांबू लावलेला आहे. या बांबूला काय म्हणतात?
पोता.
पोता.
हा
ओके, आणि या पोताच्या पुढे ओके खास करून खिळी घातलेली आहे.
हे एक होल मारलेलं आहे आणि अशी खाच करून आत ही आतमध्ये खिळी घातलेली आहे. कोळंबे कोळंब्याचा ह्या भाला आतमध्ये सर.
ओके, अच्छा, पूर्ण लाकडाचाच वापर आहे, कुठे लोखंडाचा वापर नाही केलाय.
हा लाकडाचाच वापर आहे. नाही नाही नाही, हे फक्त हे पत्र्याचा वापर आहे.
ओके, अच्छा, ह्या खाली पत्रा आहे.
हा
तर आता ही जी खिळी मारून ह्याला काय म्हणतात? पोता.
पोता.
पोत्याला आपण काय लावलेलं आहे?
हे कोळंब्याचा भाला लावलेला आहे. हा भाला.
अच्छा, हा भाला आहे.
हा
ओके, हा जो लाकडाचा भाग आहे ह्याला भाला म्हणतात.
हा त्याला हे खिळी लावलेली आहे ह्याला आतमध्ये.
ओके ओके, त्या खिळीने या पोताला हे खालचं भांड जोडलं गेलेलं आहे, बरोबर ना?
हे जॉईन केलं. हा हे कोळंब, हे कोळंब.
कोळंब, कोळंब.
हा
ओके, तर आता जे पाणी आपण जे भरतो ते या कोळंबात भरतो आणि हे हे जे कोळंब आहे हे असं पूर्ण हां पूर्ण हललं पाहिजे.
हा ते ते असं असं मारल्यावर असं हल हा असं होणार.
ओके, आणि त्या खिळीमुळे ते हलतं राहतं आहे.
हा
ओके, तर आता ह्याच्यातनं पाणी कसं काढलं जातं ते आपण बघूया.
पाणी आहे तसं सर्व
तर आता तुम्ही उभे आहात त्या लाकडाला काय म्हणतात?
फापाळ.
फापाळ.
हा
त्या फापाळ्यावरनं आता हे पाणी काढणार आहे. त्याचं हे खाली नेलं, काढलं आणि ओतलं. तर ओमकार, हा जो मागचा दगड आहे त्याचं वजन आणि इथे पाणी भरल्यानंतरचं वजन हे इक्वल असतं?
इक्वल ठेवलं जातं, कारण कसं वरून तिकडून
अच्छा,
हे जास्त आहे वजन त्याचं, पण कसं आहे हे लांबीला असल्या कारणाने की ना
चालून येताना बॅलन्स होत नाही.
हां, इझिली ते येतं.
ते वजन काढतात ना.
ओके, आणि पुन्हा पाणी भरल्यानंतर ते इझिली वर येण्यासाठी इथे वेट आहे, बरोबर.
हा हे वजन आहे.
जरा मागे राहा अधिराज.
आम्ही हे वेट कमी जास्त करतो. आता पाणी जर इजी नाही आलं आपल्या असं वर उंच करायला हाताने लागलं असं वडायवर तर त्याच्यावर बार ठेवून दुसरा दुसरा धंदा ठेवायचा एवढा धंदा आणि त्याच्यावर लेवल करायची,
हां, ओके, अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ते वजन तुम्ही ॲडजस्ट करता.
ॲडजस्ट करतो जसं पाहिजे तसं.
ओके,
ह्या कोळंब्याच्या साईजवर कोळंब्या जर मोठा असला ना तर त्या वाढवायला
अच्छा, तर तिकडे तिकडचं वजन वाढवावं लागतं. साधारण किती लिटर पाणी बस बसतं कोळंब्यात?
ते तीस एक तीस लिटर असतं.
वीस लिटर सहज बसतं. ओके,
पंचवीस लिटर सहजच
तीस तीस लिटर असतं
अच्छा, आणि हे दिवसात आता तुम्ही किती वेळा चालवता?
एकच वेळ.
एकच वेळ, एकदाच पाणी घालावं लागतं.
एकदा सकाळी.
साधारण काय टायमिंग असतं?
काय तो हा
सकाळचं सकाळी सात आठ वाजता तुम्ही आल्यानंतर हे पाणी काढता आणि हे पुन्हा शेतीला देता.
हो हो सकाळी किंवा संध्याकाळी.
बरं,
सकाळी जर नाही भेटलं ना तर हयसर कसा ह्या पाणी नदीचा भरती जशी असतली ना तसा पाणी फुल गावतला.
हां बरोबर,
सुकती असली काय खाली पाणी, पण ह्याच्यात आता सुकती संध्याकाळी कमी पाणी.
ओके. पण जरी भर भरती बाजूला खारं पाणी असलं, भरती ओटीनुसार ह्याची पण वाढ होत असली, कमी होत असलं तरी पण हे पाणी गोड आहे.
हा गोड आहे.
ओके, जे तुम्ही शेतीला व्यवस्थित वापरू शकता.
हो हे गोड पाणी आहे.
जरा थांबा, मी चाखून बघतो, थोडंसं चाखून बघूया आपण पाणी.
ह्याच्यात शेवाळ आलाय सगळं,
ठीक आहे, नक्कीच पाणी गोड आहे. आणि अशा प्रकारे हे पाणी ओतून, बरोबर, जेवढं तुम्ही उसपत राहणार तेवढं चांगलं पाणी येत राहणार.
शेवाळ आलाय तो. आता हे काय झालं, बरेच दिवस बंद होती ना आणि चांगलं. हा हे आता खा उसपायचीच आहे, आतला गाळ काढायचा आहे, तो काढला नाही का.
बरोबर. मग नवीन जे पुन्हा झर येणार त्यांनी चांगलं पाणी येणार.
आणि लेवल
काका या वयात सुद्धा कंटिन्यू पूर्ण बावडी आटवतात. हा, कंटिन्यू पूर्ण
अच्छा, जर त्यांनी ठरवलं की एका दिवसात ही बावडी आटवायची आहे,
एका दोन दोन
ठरवायचा विषय नाही, पण कंटिन्यू ती कंपल्सरी करतात.
करतात करतात
कर दोन तासाच्या आत
दोन तास दोन तास
दोन तासाच्या आत तुम्ही बावडी आटवू शकता आणि यांच्याने कंटिन्यू पाणी तुम्ही काढून ती बावडी आटवू शकता.
हा
कमीत कमी एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास.
जबरदस्त. आणि तुमचं वय किती आता?
आता माझे एकसष्ट आहे.
एकसष्ट वय आहे. आणि या वयात देखील तुम्ही ही सगळी कामं करतायत आणि म्हणूनच काका फिट आहेत.
हा
तर पाणी हे बघा असं आलं, पुढे गेलं, इथे बांध असल्यामुळे ते मुळ्यात नाही गेलं, पुढे चालतंय चालतंय, सगळं ग्रॅव्हिटीवर चालू आहे.
मग आणि मग इथे जाऊन असं इथे पण पाणी पडलं.
हां हे बघ, हे पाणी आता गेलं या रोपांना.
आणि मग या या वेळेला डॅडू आता या वेळेला बंद करणार आणि मग इथे इकडचं
तर ही ग्रॅव्हिटीवर चालणारी सिस्टीम आहे, गुरुत्वाकर्षण. आता हे बंद झालं की हे पाणी माती काढायची इथे लावायची आणि मग हे पाणी पुढे चालवायचं. कळलं तुला?
हम्म, हम्म, मी पहिले सांगितलं.
ओके. तर एक ट्राय आपण पण करूया. सध्या आता आपण डाएट चालू केलेलं आहे, पण अजून जिम लावलेली नाही. जिम लावण्यापेक्षा मित्र म्हणेन की मी रोज इकडे येतो आणि पाणी काढतो, मला पैसे देऊ नका, मी तसंही जिमला पैसे देणार आहे या कामाचे. आता ह्या बांबूला असं पकडायचं, बरोबर?
हा
हा पाय याच्यावर ठेवायचा आणि हे खाली दाबायचं,
हा जसं जमेल तसं तुम्ही काढा.
बरोबर आहे ना?
हो हो का
आपण हल्लं, आपण हल्लं. आता ओतायचं ना इकडे, हलून पकडून ओतायचं की?
हा होतोय थांबव. हा खाली घे.
ओके. आणि इथे खाली पकडायला पण ते हे आहे ना, इथे बघ, हा इथे पकडू शकतो आपण.
हो हा पत्रा फाटला आहे तो. हा
खाली हे फापळ हल्लं ना, त्याच्यामुळे जरा मी फापाळलो.
नाही नाही पापा हलतोय जरा. आता कसं पडणार नाही, काय नाही होणार.
जबरदस्त दोन काढूनच इथं हवेत
नाही काय ते एकदा सवय झाली की काय नाही.
सवय झाली की एकदा हवी. तर ओमकार, तुझे देखील धन्यवाद की ही जी गोष्ट आहे ती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण आपकर काकांशी कॉन्टॅक्ट करून दिलास तू.
हो. हो.
आणि आपकर काका, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. असंच काम करत राहा आणि या ज्या गोष्टी आहेत ह्या जगासमोर पोहोचवण्यासाठी किंवा आपल्या पुढच्या पिढीला कळण्यासाठी आम्ही हे व्हिडिओ बनवत आहोत, कारण का ह्या सगळ्या गोष्टी आता लुप्त होत चाललेल्या आहेत.
बरोबर.
सो तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, पर्यटनासाठी जर तुम्हाला जुवा बेटवर यायचं असेल तर इथे होमस्टेचे देखील ऑप काही ऑप्शन्स आहेत. तर त्यांचे जे डिटेल्स आहेत नंबरचे ते मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन. तुम्ही देखील पर्यटनासाठी या बेटावर आपला वेळ घालवण्यासाठी, इकडलं जनजीवन जाणून घेण्यासाठी येऊ शकता. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये जर अशा काही गोष्टी असतील आणि तुम्हाला जर त्या जगापर्यंत पोहोचवायचं असतील तर आम्हाला कमेंटद्वारे किंवा इन्स्टावर डी एम करून, Malvani life हे आपलं इन्स्टा पेज आहे त्याच्यावर डी एम करून तुम्ही आमच्याशी संपर्क सा साधू शकता, जेणेकरून या अशा लुप्त होणाऱ्या गोष्टी आहेत हे जगासमोर पोहोचवण्याचं काम आपण नक्कीच करू किंवा या पुढच्या पिढीला या सगळ्या गोष्टी जाणून देण्यासाठी या सगळ्या गोष्टींचे आपण व्हिडिओ नक्कीच बनवू. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करू.